नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे हा कोकणातील एक व्यवसाय बोलला तर वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय असतात, त्यातूनच हा एक व्यवसाय तो म्हणजे टी शर्टचा. म्हणजेच आपण एखादा criket असो, kabaddi असो, या खेळासाठी लागणारा किंवा अन्य खेळ असो, कोणताही खेळ असो, या खेळासाठी जे लागणारे जे tshart असतात, हाच आपला एक ब्रँड दाखवत असतो की आपली टीम किती महत्त्वाची आणि मोठी आहे. हा आपल्या एखाद्या ब्रँडवरून म्हणजे कलरवरून समजून येतो. त्याच्यानंतर बोललं झालं तर ताईच्या हल्दीला किंवा श्रेयाच्या हल्दीला किंवा स्पॉन्सर बाय अरुण भाई अशा काही ज्या ॲडव्हर्टाईजमेंट आपण करत असतो त्या साध्या सोप्या गोष्टीमधून तो एक ॲडव्हर्टाईज करतो, तो म्हणजे आपला एक tshart आणि टी शर्टच्या मागं दिलेला नाव, पुढं दिलेला लोगो. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे ना हा टी शर्टवरच आहे. तर tshart कसा बनतो हे जाणून आपल्याला आजच्या व्हिडिओमधून घ्यायचं आहे. चला व्हिडिओला ना लगेच सुरुवात करूया. तर हे जे शॉप आहे ना, रोहामध्ये आल्यानंतर, वर्षे गावामध्ये आल्यानंतर हा जो रस्ता आहे, या रस्त्यातून आल्यानंतर ही एक भली मोठी अशी बिल्डिंग आहे. या बिल्डिंगमध्येच ह्यांचं सर्व काही काम चालत असतंय. तर ह्या इथून जायला रस्ता आहे, तर चला आपण जाऊन बघूया. नमस्कार, सर्वप्रथम रॉयल dadua चॅनलवर तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद. आणि आमच्या व्ह्युअर्सना तुमच्याकडे tshart कसे बनतायत हे दाखवून देण्यासाठी जी तुम्ही मदत करताय त्यासाठी तुम्हाला खरंच मनापासून आभार. तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव राकेश पडवळ आणि मी श्रेया स्पोर्ट्स या नावाने आपला कारखाना चालवतो. आज आम्हाला कमीत कमी 20 एक वर्ष झाले असतील हे काम आपण करतो. मग त्याच्यासाठी kabaddi असू देल, criket असू देल, फुटबॉल असू देल, कोणतेही स्पोर्टचं जर काम असेल तर ते आपण करतो. त्याच्यानंतर कॉटनमध्ये टी शर्टचं ऑर्डर काय असेल तर तेही आपण करतो. कमीत कमी आपण 10 ते 15 टी शर्टच्या वरची क्वांटिटी घेतो आणि आज आपल्याला कमीत कमी 20 एक वर्ष या व्यवसायाला झाले असतील. 20 वर्षापासून आपण हे काम करतो आणि आज तसं बघायला तर भरपूर आपलं नाव आपण केलेलं आहे. एक मशीनपासून आपण हा व्यवसाय चालू केलेला होता. आज आपल्याकडे 10 ते 15 मशीन आहेत आणि 10 ते 12 कारागीर आहेत.
सर्वात पहिले tshart बनवण्यासाठी लागतो तो म्हणजे कपडा, उत्तम प्रतीचा, किंवा जर एखाद्या कस्टमरला जर कमीत कमी पैशामध्ये घ्यायचा असेल तर तो लागतो कपडा. तर आपण बघायचा आता कपडा दाखवणार आहेत आपल्याला.
हा ॲडव्हान्स नेट येतो, हे फीलगुड येतो, त्याच्यानंतर हे इकडे निर्मल नेट येतो, इकडे सुपर पॉली येतो, kabaddi साठी यूज करण्यात येतो तो सुपर पॉली येतो.
म्हणजे kabaddi साठी वापरायचा असेल तर हा.
हां, हा सुपर पॉली म्हणून येतो kabaddi साठी यूज. त्याच्यानंतर निर्मल नेट येतो, ड्रायफिट येतो, हा ड्रायफिट येतो.
हा ड्रायफिट आहे.
हां, ड्रायफिटची ही क्वालिटी चांगली येते, म्हणजे इतर कपड्यापेक्षा तुमचे ड्रायफिटवर धागे वगैरे निघत नाहीत.
ड्रायफिट म्हणजे काय? चांगले ते.
बाकी कपड्याचे तुमचे निर्मल नेट असेल, ॲडव्हान्स नेट असेल, याचे धागे निघतात, तसे ड्रायफिटचे धागे निघत नाहीत.
मग
20 वर्षापासून आपण ही क्वालिटी यूज करतोय. 20 वर्षामध्ये याचं आपल्याला कोणतंही कंप्लीट नाही ड्रायफिटमध्ये.
जर का मला जर हा टी शर्ट बनवायचा असेल ड्रायफिटचा, तर हा एक टी शर्ट किती रुपयाला आपण तुम्ही देताय तरी?
आपण म्हणजे नुसतं टी शर्ट असेल, विदाऊट प्रिंटिंग असेल तर तो आपल्याला 180पर्यंत जातो आणि जर का प्रिंटिंग वगैरे असेल तर त्याचे चार्जेस वाढतात. जसे प्रिंटिंग असेल तसे चार्जेस वाढले जातात.
त्यानुसार चार्जेस घेतले जातात.
हा हो.
तर हे सर्व आहेत ते म्हणजे कपडे. पण मी सांगेन की तुम्ही कोणता प्रिपेअर कराल कस्टमरला की हा जर तुम्ही कपडा घेतलात तर जास्त महागसुद्धा नाही, जास्त स्वस्तसुद्धा नाही, पण क्वालिटी चांगली,
मग तुम्हाला हा ड्रायफिटच चांगल्या क्वालिटीचा आहे, मग सर्वात चांगला.
ड्रायफिटच सर्वात चांगला. आणि एखाद्याला जर हल्दी समारंभ वगैरे असतात की नॉर्मल, मग त्यासाठी तुम्ही कोणता कपडा
हल्दी समारंभासाठी असेल तर मग फील गुड यूज करणं,
जेणेकरून आपण जास्तीत जास्त वापरत नाही,
जेणेकरून जास्तीत जास्त वापरत नाही आणि तरीही त्या कपड्यालाही काही होत नाही आणि कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीत टी शर्ट बनते फील गुडमध्ये,
तर हा कपडा जर वापरला तर हल्दीसाठी अतिउत्तम.
अतिउत्तम. मिलांज कपड्यामध्ये येतो.
म्हणजे कस्टमर जर का इथं आला तर तुम्ही त्याला कपडा दाखवला जातो,
हो, दाखवला जातो. त्याच्यानंतर आपण कस्टमर जो कपडा चॉईस करेल त्याच्यानुसार आपण त्यांना रेट देऊन नंतर टी शर्ट बनवली जाते.
म्हणजे कस्टमरला असं नाही की फक्त फोटोमध्येच कपडा दाखवला जात नाही, प्रॉपर
नाही नाही नाही, प्रत्यक्षात इथं आपल्याकडे कपडा असतो त्याच्यातला दाखवला जातो, कोणताही कपडा असेल ते सिलेक्ट करतो.
त्याच्यातलाच अवेलेबल आणि त्यातूनच तो सिलेक्ट करतो.
हे पण तेच आहे, मिलांजमध्येच आहे. हा एक मोनोस्ट्रीप येतो, मोनोस्ट्रीपही चांगला येतो, त्याला जाली वगैरे येते मोनोस्ट्रीपला. त्याच्यानंतर दुसरा एक मोनोस्ट्रीप येतो, छोटी पट्टी येते मोनोस्ट्रीपची त्याला, तोही चांगल्या प्रकारचा येतो.
तर जसा आपण तिथून कपडा सिलेक्ट झाला तर जसा कस्टमरने कपडा सिलेक्ट केला, सिलेक्ट केल्यानंतर पुढची प्रोसिजर काय असते?
पुढची प्रोसेसर त्यांची डिझाईन काय आहे ती डिझाईन बनवणं, ती प्रिंट करणं, त्याच्यानंतर मग ती खाली जाऊन पूर्ण फ्युजिंग करणं, प्रिंटरवरनं प्रिंट काढून फ्युजिंग करणं, ते कटिंग करणं, त्याच्यानंतर आपण टी शर्ट बनवायला मशीनवर देतो. मग एक एक आपण काय बनतो, कसं बनतो हे तुम्हाला दाखवतो मी आता. कसं कस्टमरने चॉईस केल्यानंतर त्यांचा येतो तो लोगो, हा इकडे लोगो येतो फ्रंट साईडचं, त्याच्यानंतर त्यांचं बॅक साईड काय असेल तर ते बॅक साईडचं हे असं येतो. आता त्यांनी बैलगाडीचं दिलेलं आहे तर ते बैलगाडीचं येतो, शरीर काय असेल ते. ते कस्टमरचा लोगो जे काय असेल किंवा स्पॉन्सरचं नेम असेल, प्लेअरचं नाव असेल, नंबर असेल, हे प्रिंट होतो. त्याच्यानंतर मग प्रिंटिंगला जातो. हे कस्टमरला आपण पाहण्यासाठी पाठवतो व्हॉट्सअपद्वारे. कस्टमरने का आपल्याला हे केलं की बाबा आमचं ओके आहे तर आपण ते ओके करून मग प्रिंटला जातो.
तर हे सर्व ऑपरेटिंग तुम्हीच करता?
हां, हे स्वतःच करतो, नाहीतर मग चालू करतोय आता.
तर जेव्हा तिथून टी शर्ट सिलेक्ट होतं त्याच्यानंतर
हां, त्याच्यानंतर आपण प्रिंट देतो. प्रिंट देण्यासाठी आपण पेपरवर पहिले प्रिंट काढतो, त्याच्यानंतर फ्युजिंग मशीनला जाऊन ती ट्रान्सफर करतो. तर आता आपण पेपरवरची पहिली प्रिंट काढून घेऊया.
आपण जशी ही जी प्रिंट कागदावर जी आपण घेतली होती ती कटिंग करून घेऊन आल्यानंतर मग इथं ही प्रिंट केली जाते टी शर्टवर. तर तुमचं नाव सांगा पहिलं तर.
माझा विलास नारायण घाग.
तर तुम्हीच ही प्रिंटिंग करता इथे?
हो.
आणि तुमचं?
लक्ष्मण.
हां, तर हे दोघे जण आहेत, दोघे जण मिळून प्रिंट करताय. अच्छा, तर आता बघूया आपण ही प्रिंट जी आहे ही टी शर्टवर कशी उठली जाते ते.
हा.
ही कपड्यावर पहिले आपण घेणार, त्याच्यानंतर हिटिंग देणार कपड्यावर, त्याच्यानंतर ती याच्यावर प्रिंट होणार आणि त्याच्यानंतर टी शर्टवर बनली जाणार.
हां, याच्यावर.
हां, या कपड्यावर आता तिला आपण ट्रान्सपरंट करून घेणार.
तर चला आता ट्रान्सफर करायची प्रोसिजर बघूया आपण. तर आता आपण जो टी शर्ट घेतला त्याच्यानंतर मग हा कपडा आहे ना, आणि याच्यावरती ठेवली ती आपण प्रिंट जी कागदाची, तर अशी दोन्ही पद्धतीने लावून ठेवले, मागची आणि पुढची दोन्ही पण.
हा. प्रिंट आहे कागदाची. हा, दोन्ही.
तर आता बघूया टी शर्ट कसा छापला जातोय तो.
तर ही बघा, ही मगाशी जे आपण कागद ठेवला होता ना, ती आलेली म्हणजे मस्तपैकी अशी प्रिंट आली. हे बघा एका टी शर्टवर. आता ही कपड्यावर टी शर्टची प्रिंट उठली गेलेली आहे. हे बघा,
खालून प्रिंट होऊन येते, त्याच्यानंतर इथे कटिंग साईजनुसार कटिंग केली जाते. कटिंगचे आपण फर्मे काढलेले असतात, त्याच्यानुसार आपण कटिंग करतो.
जसा प्रत्येक जसा 40चा 42चा,
40 असेल, 42 असेल. आता आपण 42ची घेतलेली आहे, तर आपण ही 40ची प्रिंट घेतलेली आहे, तर ती आपण 40च्या फर्म्यानुसार आपण ही कटिंग करतोय.
ही 40ची प्रिंट.
कटिंग ही आपण मशीनद्वारे करतो, कैची यूज करतो, पण कमीत कमी कैचीपेक्षा आपण मशीन यूज करतो. ही आपली बॅक साईड कटिंग झालेली आहे आणि ही फ्रंट साईड आहे.
जेव्हा टी शर्टच्या कपड्याची जेव्हा कटिंग होते, कटिंग झाल्यानंतर हा जो कंपार्टमेंट आहे, या कंपार्टमेंटमध्ये आपल्याला टी शर्ट म्हणजे टी शर्टची शिलाई हे सर्व काही इथेच करून दिली जाते. तर आता आपण बघणार आहोत तो म्हणजे टी शर्ट कसा शिवला जातो तो. तर मकसूद अली दाखवतील आपल्याला टी शर्ट कसा शिवला जातो तो.
ये फ्लैकेट है और उधर वो जो बन रहा है वो चैन वाला है, इसमें बटन लगता है, वो चैन का रहता है।
तर जसं कस्टमरला आवडत असतं त्यानुसार इथून आपल्याला हा टी शर्ट मिळत असतो. आता आपण पाहणार आहोत तो म्हणजे अभी क्या बनाओगे इधर? बॉडी रेडी करेंगे.
ये बॉडी रेडी कर रहा हूँ।
बॉडी रेडी करोगे.
हाँ, साजिद अंसारी.
आपका नाम बताओ. तर नमस्कार, साजिद अन्सारी आपल्याला दाखवतील इथं बॉडी रेडी कशी केली जाते ते.
ये बॉडी रेडी हो गया, अभी कॉलर लगाने के लिए जाएगा।
ये चाइना कॉलर है और ये जो मैं पहना हूँ ये रेडी कॉलर है। ये रेडी कॉलर थोड़ा महंगा पड़ता है और ये चाइना कॉलर है जो अभी वो
तो चाइना ये जो कॉलर है जब हम सिलाते हैं तो ये सिलाई हुई आती है
ये बना बनाया आता है रेडीमेड और ये बनाना पड़ता है, ये सस्ता जाता है थोड़ा।
और ये इधर यहाँ पर तो ये सस्ता जाता है थोड़ा. तो अभी आप ये चाइना कॉलर बना के दिखा रहे हैं.
चाइना कॉलर लगा रहे।
मैं इधर काम करता है, ले कॉलर का हो गया, अभी कॉलर चिपका रहा है। इसके बाद कॉलर चिपका के मैं बॉडी में इसको लगाएगा, रेडी करेगा।
आता जेव्हा जशी कॉलर बनली, कॉलर बनल्यानंतर ती टी शर्टला लावली जाते.
क्या करोगे?
अभी इसका नीचे का मैं बॉटम मुड़ेगा और इसको फोल्ड करके बॉडी रेडी करेगा.
म्हणजे हाताचे जे बॉटम आहेत हे ते फोल्ड करून तुम्हाला टी शर्ट दाखवतील कसा होतोय तो.
बॅडमिंटन राहिल्या
मुड़ चुका है.
आता हे बघा, जे हाताचे जे फोल्ड केलेले आहेत त्यांनी, आता अभी रहेगा नीचेवाला, आता खालचं राहिलेलं आहे. हे बघा, हे जे खालचं आहे ना हे फोल्ड करून घेणार, जे साईड बॉटम, लास्ट बॉटम.
ह्यांनी दिलं ते गावठाणवाल्यांनी 4,000 रुपये त्यांनी ऍडव्हान्स घेतला. मग ते संपेपर्यंत कारण तिथं फुल टाराट होता, फुल टाईट होता, काय बोलतो पाहिजे.
तर संपूर्ण टी शर्ट बनल्यानंतर लास्ट फिनिशिंग असते, तो लास्ट फिनिशिंग देतात ते. तुम आपका नाम बताओ पहले.
MD Ejaz आलम हमारा नाम है.
तो आप इधर अभी इस टी शर्ट को क्या करोगे?
धागे काट रहा हूँ.
बघा, आता धागे इथं काटले जातात शेवटी. हां,
मेरा नाम मुजाहिद है. अभी ये जो tshart बनाए हैं अभी ये फाइनल है. अभी ये हमारे पास 18 से लेकर हर साइज़ मिलता है, वो 50 तक जाता है. अभी कितना ये 28 का साइज़ है. ये अभी बच्चे लोग का है. अभी हमारे पास बड़ा भी साइज़ है. ये जैसे देखिए कितने का है अभी, ये 28 ये भी है, ये 36 का है. हमारे पास सब साइज़ मिलता है क्योंकि ये सब साइज़ है, छोटे या बड़े लोग का भी मिलता है अभी.
तर मित्रांनो, अशाच प्रकारे वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या क्वालिटीचे जर तुम्हाला पाहिजे असतील तर नक्कीच श्रेया स्पोर्ट्स हे वरसे या गावामध्ये आहे, तुम्ही नक्कीच भेट द्या. कदाचित तुम्ही जर रॉयल dadus या जर नावाने आलात तर कदाचित ते सुद्धा तुम्हाला थोडंफार डिस्काउंटसुद्धा दिलं जाईल. तर या आणि या टी शर्टचा एकदा अनुभव घ्या. आणि ह्या म्हणजे एका छोट्याशा व्यावसायिकाने बऱ्याचशा कामगारांना इथं जो दिलेला जो उदरनिर्वाह आहे त्यासाठी पण मी त्यांना एक थम्सअप नक्कीच करेन मित्रांनो. का कंपनीचे ओनर यांना मी मनापासून मानाचा मुजरा आणि धन्यवाद म्हणेन. तर नक्कीच या स्पोर्टला मित्रांनो भेट द्या. चला भेटू आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.